नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोक दखल न्यूज. तिन्ही जिल्ह्यांच्या सीमेवरील गावात मूलभूत सुविधांचा वानवा. ठाणे, पुणे, रायगड जिल्ह्याच्या सरहद्दीवर मुरबाड तालुक्यातील धानकी गाव मूलभूत सुविधांपासून वंचित. 3 वर्षापासून शिक्षकाविना शाळा, महिन्याला बदलला जातो शिक्षक, विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात. वीज, पाणी, रस्त्याची दुरवस्था, कर्जत तालुक्यातील गावांना वळसा देऊन यावे लागते मुरबाडला. 1.5 ते 2 तासाची पायपीट करत जंगलातून वाट काढत यावे लागत आहे ग्रामपंचायतीच्या गावाला. गळती शाळा तर अंगणवाडी आली आहे पडायला. 30 घरांची आदिवासी वस्ती असलेले हे गाव तिन्ही घरचा पाहुणा उपाशी अशा परिस्थितीत जगतायत येथील ग्रामस्थ. पाहूया येथील वास्तव.
नमस्कार, आज आपण मुरबाड तालुक्यातील धानकी ह्या अतिदुर्गम भागातील शाळेमध्ये आलो आहोत. ह्या शाळेमध्ये गेल्या 3 वर्षापासून शिक्षकच नाही, मात्र मुरबाड पंचायत समितीच्या वतीनं, जिल्हा शिक्षण विभागाच्या वतीनं या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपावर 8-10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, महिना अशा पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपावर इथं शिक्षक दिले जात आहेत. येथील शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याशी आपण आता थोडक्यात संवाद साधणार आहोत. आपण धानकी ह्या ठिकाणी असलेले घागुर्ली येथील शिक्षक नितीन गाडे यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्याचप्रमाणे ह्या शाळेवर काही तात्पुरत्या स्वरूपावर याच्या अगोदर दिलेले शिक्षक जे आता रिटायर्ड आहेत, सुपे गुरुजी, त्यांच्याशी आपण थोड्यात बोलणार आहोत. तर आपण सरांशी बोलूया पहिलं. सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव नितीन भागवत गाडे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा घागुर्ली या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये नियुक्ती आहे.
किती दिवसापासून तुम्ही इथं आहे?
20 ऑगस्टला मी या ठिकाणी हजर झालेलो आहे.
20 ऑगस्टपासून गाडे सर ह्या ठिकाणी आलेले आहेत. याआधी कोण होतं?
या अगोदर वाघ सर होते आंबेटेंबे शाळेवरचे.
या अगोदर वाघ सर काही दिवस या ठिकाणी होते. आंबेटेंबा शाळेचे शिक्षक या ठिकाणी होते. आता घागुर्ली शाळेचे शिक्षक या ठिकाणी आहेत तात्पुरत्या स्वरूपावर. परंतु गेल्या 3 वर्षात या शाळेवर कायमस्वरूपी शिक्षकाची नियुक्ती झालेली नाही, केली गेली नाही. मुरबाड पंचायत समितीतील शिक्षण विभागाच्या वतीनं या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपावर ही व्यवस्था केली जात आहे. मात्र येथील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य हे अंधारात आहे. आपण या अगोदर विद्यार्थ्यांचे भवितव्य कसे अंधारात आहे हे या अगोदर आपण एक व्हिडिओ दाखवलेले आहे. त्यानंतर आज आपण ह्या अतिदुर्गम भागातील धानकी या ठिकाणी आलो आहोत. आपण या ठिकाणी हे विद्यार्थी आणि ह्या शिक्षक हे समाजापुढे यांचं वास्तव मांडणार आहोत. सर, तुम्ही राहता कुठं?
मी सध्या नेरळ या ठिकाणी राहतो, कर्जत तालुक्यामध्ये.
मग रोज येता इथे?
हा, रोज अपडाऊन करतो नेरळवरून.
सर, तुम्ही आता आपण येथील जे शिक्षक आहेत, आपले रिटायर्ड शिक्षक आहेत, ग्रामस्थ, आता ते सध्या ग्रामस्थ आहेत म्हणजे माजी शिक्षक आहेत, ते ह्या अगोदर पण तात्पुरत्या स्वरूपावर होते. त्या अगोदर ते तुम्ही कुठं डोंगरनावा शाळेवर होते, डोंगरनावा शाळेवर ते होते. रिटायर्डही डोंगरनावा शाळेवर झाले, पण काही या ठिकाणचे ते स्थानिक असल्यामुळे त्यांना तात्पुरत्या स्वरूपावर काही दिवस इथं दिलं होतं. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव दुंदा देवजी सुपे.
आपण किती दिवस या शाळेवर होतात?
मी जवळजवळ फेब्रुवारी म्हणजे 2019ला तात्पुरतं सुरू, 20ला इथे तात्पुरतं होतो आणि 21पर्यंत म्हणजे फेब्रुवारी 2021पर्यंत मी इथे तात्पुरतं स्वरूपात होतो, काम करतो.
मग तुमची शाळा कुठली नेमकी?
माझी शाळा जिल्हा परिषद शाळा डोंगरनावे.
डोंगरनावे होतं. म्हणजे ह्या ठिकाणी गेल्या 18-19 पासून शिक्षकच नाहीत. इथे शेवटचं शिक्षक कोण होते?
शेवटचे आपले भोळे सर, भोळे सरांची जिल्हा बदली झाली आणि नंतर तिथे तात्पुरत्या स्वरूपाचे शिक्षक नियुक्ती केली गेली.
शिक्षक दिलेच नाही, कायमस्वरूपी शिक्षक दिले नाही. या ठिकाणी पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे आणि टोटल लोक आदिवासी समाजाचा इथं राहत आहेत. आणि ह्या आदिवासी विद्यार्थ्यांचा आपण तालुक्यात नाही तर देशात आदिवासी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक जो काय दर्जा आहे तो ढासळण्याचा काम जाणीवपूर्वक ही व्यवस्था करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. या त्याचप्रमाणे हे गावचे ग्रामस्थ आणि माजी सरपंच, डोंगरनावे ग्रामपंचायतचे माजी सरपंच, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. त्यांचे ते इथले स्थानिक आहेत आणि ते ह्या शाळेची दशा आणि दिशा आपल्याला सांगणार आहेत काय कशा पद्धतीचे इथे शाळेचं वास्तव आहे ते.
सरपंच साहेब, आपलं नाव सांगा.
विठ्ठल गोविंद शिंगाडे.
काय म्हणायचं तुम्हाला शाळेबद्दल?
शाळेबद्दल तर ही शाळा इथं बसण्याची पण अवस्था नव्हती, तर नंतर आम्ही ते प्लास्टिक टाकून कसं तरी हे करून सरांना उभं राहायला पण जागा नव्हती.
म्हणजे शाळा पूर्णपणे गळते?
गळते, पूर्ण गळते, स्लापच गळतो तिचा. वारंवार ग्रामपंचायतला पण आम्ही सांगितलं, पण ते काही करत नाही. आता ही साईडची तुम्ही इमारत बघितली असेल, ती काय तिची अवस्था आहे बघा अगोदर. म्हणजे असं कोणी काय आता शिक्षक नाही, तुम्ही बोलता शिक्षक नाही तर कितीतरी दुरावस्था आहे. हे गळते तर जाऊ द्या, पण आज 2-3 वर्ष झाले या शाळेला शिक्षक नाही. तात्पुरतं देऊन काय ते काय करणार. अंगणवाडी आहे आमची, अंगणवाडी बघा ती अवस्था गळते किती काय किती, तिला पण प्लास्टिक टाकलंय, स्लॅब पण पडायला झालं, तिचे चौकशी पण सध्या कोणी करत नाही. म्हणजे अशी परिस्थिती आहे या गावामध्ये. रस्ता नाही आमच्या गावामध्ये, येण्याचा रस्ता नाही, येण्या जाण्याला.
अतिशय दुर्गम भागात असलेली ही गाव आहे, आदिवासी गाव आहे आणि ह्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा नाही आहे. आज आपण पूर्ण तालुक्यात काय अवस्था आहे ती पाहत आहोत. आदिवासींची दुर्दशा काय पद्धतीत चालू आहे ती आपण पाहत आहोत. कालच आपण एक ओजिवले येथील आदिवासी सरपंचाचा सर्पदंशाने मृत्यू झाला, त्याच्या जावयाचा झाला. तर ते का झालं तर ते रस्त्याअभावी झाला. त्या ठिकाणची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही, शासन तिथं पोचलं जात नाही. जाणीवपूर्वक शासन ह्या आदिवासी लोकांना वंचित ठेवत असल्याचं आपल्याला दिसायला पाहायला मिळत आहे.
नमस्कार. 20 ऑगस्टपासून मी या ठिकाणी कार्यरत आहे, परंतु यापूर्वीही 2-3 वर्षापासून तात्पुरत्या स्वरूपाची शिक्षकांची आमच्या या ठिकाणी नियुक्ती केली जाते. त्याचा एक तोटा असा होत आहे की आमचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या लाभाच्या योजनासुद्धा व्यवस्थित आम्हाला देता येत नाही आहे, कारण तो चार्ज हँडओव्हर करता येत नाही. जोपर्यंत कायमचा शिक्षक येत नाही तोपर्यंत मग त्यांचं गणवेश असेल किंवा इतर ज्या काही लाभाच्या योजना आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला पोचवायला थोडीशी अडचण होत आहे. जे काही गणवेश आहेत ते आम्ही 1-2 वेळा आमचे जे पूर्वीचे शिक्षक होते त्यांनी स्वतः खर्च करून विद्यार्थ्यांना ते गणवेश दिलेले आहेत. आम्हाला जो काही खर्च करता येईल आम्ही स्वतःच्या खिशातून या ठिकाणी करत आहोत विद्यार्थ्यांसाठी, परंतु की शासनाकडून मिळणारं जे अनुदान आहे ते खात्यावरती त्याच प्रकारे पेंडिंग आहे. त्यासाठी या ठिकाणी कायमस्वरूपीचा जर शिक्षक मिळाला तर मुलंसुद्धा त्यापासून वंचित राहणार नाही आहेत. त्याचप्रमाणे शाळेची जी काही देखभाल दुरुस्ती आहे, अवस्था आहे, याच्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. मी त्याचप्रमाणे अनेक सामाजिक संस्थांनासुद्धा या ठिकाणी आव्हान करेल की आपली ही जी शाळा जरी दुर्गम भागातील असेल, विद्यार्थी संख्या जरी कमी असेल, एक विद्यार्थी असला तरी तो विद्यार्थी आहे, त्यालाही शिक्षणाची तितकीच गरज आहे. त्यामुळे आपल्याही माध्यमातून जर आमच्या शाळेला काही मदत मिळाली, जसं की मालती वैद्य ट्रस्ट यांच्या माध्यमातून गावाला पाण्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केली. मी यावेळेस त्यांना पत्र्यासाठी मागणी केली होती, त्यांनी तालुक्यामध्ये चांगलं असं काम केलं, परंतु त्यांची जी काही योजना होती ती नेमकी यावेळेस त्यांनी थांबवलेली आहे. त्यामुळे नाहीतर या शाळेलासुद्धा आपण पत्रे टाकले असते. तसेच बाजूची जी इमारत आहे, मी आलो त्यावेळेस सुरुवातीला अर्ध्या बाजूचे पत्रे पडलेले होते.
आम्ही स्वतः त्या ठिकाणी साफसफाई केली, परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा जोरदार पाऊस झाल्यामुळे पूर्णतः ती इमारत ढासळलेली आहे. त्याचेही काही फोटोज वगैरे माझ्याकडे आहेत.
सर, आपण पंचनामा वगैरे करून नाही घेतला का तिचा?
आता पंचनामा करून घेतलेला आहे, त्याचा पंचनामा वगैरे करून तलाठी नाही, गावकऱ्यांना
तलाठी वगैरे आले गावकरी आणि ग्रामसेवकाकडून?
ग्रामस्थांकडून आणि आमच्याकडून शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत, त्यांनी आम्ही पंचनामा या ठिकाणी शाळेचा केलेला आहे.
ग्रामसेवक इथं आले नाही का पंचनामा?
ग्रामसेवक नाही आलेले.
तुम्ही बोलले होते का त्यांना काय?
नाही, ग्रामसेवकांचा माझा परिचय नाही आले, चर्चा झाली नाही तशी आमची ग्राम.
बरं, ठीक आहे. तुम्ही त्याबद्दल काय ग्रामसेवकाशी बोलले होते का?
ग्रामसेवकची बोललो नाही, पण सरपंचांना बोललो होतो का बाबा फोटो बिटो मी पाठवलेले आहे सरपंचांना का बाबा आमची इमारत ती पत्र आहेत ना, ते 2-4 पत्रे पडले होते, लगेच ते इथं ग्रामस्थ जमा करून फोटो बिटो घेऊन ते पाठवलेले आहेत त्यांना.
नाही, पण ती म्हणजे की त्यांचं हे ग्रामस्थ ग्रामसेवक जेव्हा तो जर तिचा पंचनामा केला तरच ते शासन दरबारी तिची नोंद केली जाते.
तर पण सरपंचाला आपण जेव्हा पाठवतो फोटो बिटो पाठवतो, त्यांनी ग्रामसेवकला सांगायला पाहिजे का बाबा आमच्या तिथं वाडीमध्ये एक इमारत, शाळेची इमारत कोसळलेली, तू जा का काय असं बोललं पाहिजे ना सरपंच.
सरपंच आणि लोकप्रतिनिधी जर एवढे जागृत असते तर आपली ही अवस्थाच नसती, लक्षात. त्यामुळं आपण आता आपण नागरिकांनी, आपण ह्या देशाचे मालक आहोत, हा देश आपला आहे आणि आपण ह्या देशाचे मालक आहोत. ह्या पद्धतीने आपण ह्या व्यवस्थेशी वागलं तरच आपल्या मुलांना पुढची पिढी जी आहे ती भावी पिढी ती सुसंस्कृत असेल. एवढंच मी या माध्यमातून येथील ग्रामस्थांना सांगू इच्छितो.
म्हणजे गावाचं जरा सुविधा घ्या माझ्याकडे.
चालेल, ठीक आहे. त्याच पद्धतीत आज आपले जे निवृत्त झालेले जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून या गावाची दशा आणि दुरावस्था आपण इथं त्यांच्याचकडून ऐकूया.
नमस्कार सर, तसं बघितलं तर ह्या जे जिल्हा परिषद शाळा ज्या आहे तिची ओपनिंग 1955ची आहे आणि 55पासून बघितलं तर ह्या शाळेचं पूर्वी असं साधं म्हणजे कुडामिडीची अशी इमारत होती. नंतर काही वर्षांतर सुविधा झाल्या, इमारत झाली, पण ती पहिली इमारत तुटली, दुसरी पण झाली, तो पूर्ण स्लॅब गळतो, स्लॅब तुटायला आलेला अशा अवस्थेमध्ये. आणि गावची जर सुविधा बघितली तर 2012च्या पूर्वी आम्ही गाड्या बाहेर ठेवायचो, कारण रस्ताच नव्हता. आता कुठे पूल झाला आहे तर रस्त्याची दुर्दशा, म्हणजे रस्ता एवढा खराब आहे तर पावसाळी कधी गाडी साईडला जाईल, म्हणजे हानी होऊ शकते काही गोष्टीमध्ये. आणि लाईटीचं जर बघितलं तर इथे गेल्या 1987पासून डीम लाईट, म्हणजे इथे फुल लाईट नाही. ट्रान्सपोर्ट जो आहे 5 गावा मिळून एकच ट्रान्सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण रात्री लाईट डीम असते अवस्थेमध्ये. आणि कुठे कामाचं आणि रोडचं अंतर्गत रोड पण झालेला नाही आणि बाहेर निघायलासुद्धा मुश्किल आहे, अशी परिस्थिती आहे. आणि अंगणवाडीचं बघितलं तर आता स्लॅब तुटतो की मग तुटतो, मग आतमध्ये एंट्री करायला सुद्धा माणसाला भीती वाटते. अशी अवस्था म्हणजे आपल्या या ग्रामीण भागामध्ये असलेला आमच्या या गावच्या आहे. देशामध्ये जर आपण बघितलं तर गांधींचा विचार जर घेतले तर खेडे हे म्हणजे देशाची नस आहे आणि जर खेडेगावाचा विकास झाला तरच आपला देशाचा विकास, जर खेडेगावाचा विकास नसेल तर देशाचा विकास झाला असं आपण म्हणू शकत नाही ना. म्हणजे खेडे किती महत्त्वाचं आहे. खेडे हा म्हणजे एक भारतीय संस्कृतीमध्ये खेडेगावचा विकास म्हणजे देशाचा विकास. आता खेडेगावचं परिस्थिती आमची जर असे असेल तर दुरावस्था आहे ना, जाण्यायेण्याची सोय नसेल किंवा सुविधा जर उपलब्ध नसतील तर आम्हाला हे हानिकारकच आहे ना. त्याच्यावरती काहीतरी शासनाने या ठिकाणी योग्य निर्णय घ्यावा आणि आम्हाला आमच्या जे प्रसंग येतील त्याच्यातून आम्हाला पुढे वाटचाल करावी चांगल्यापैकी.
का तुमच्याकडं किसन कथोरे आमदार आहेत, त्यांचे विकास वारे इथपर्यंत पोहोचले नाही का?
विकास म्हणजे ते बघितलं त्यांनी, आम्ही त्यांना वारंवार सांगितलं की बाबा असं असं सुविधा आमच्यापासून म्हणजे लाईटीची व्यवस्था नाही, रोडची नाही, मग ते होकार देतात आणि प्रत्यक्ष ते कृती करत नाही ना.
तुम्ही त्यांना कधी जाब विचारला का?
हो, आम्ही ग्रामस्थ आम्ही अगदी जीप म्हणजे असे एक दोन वेळा भेटी दिल्या का बाबा रोडची अवस्था, लाईटीची अवस्था आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना भेटलो आणि बातचीत केलेली आहे आणि देऊ होईल असंच सांगत आले आत्तापर्यंत.
जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष आपल्या तालुक्यातले आहेत सुभाष पवार, ते काय विकासाच्या वादळावर वगैरे कधी इकडे आलेत का?
त्यांचं म्हणजे असं इकडे आले नाही अजून ते. त्यांचे म्हणजे पूर्वी त्यांचे बाबा जेव्हा म्हणजे आमदार होते तेव्हा त्यांनी पुलाचं ते उद्घाटन त्यांच्याच असं झालेलं आहे. पण ते जिल्हा परिषदला ठाण्याला जिल्हा परिषदला गेल्यामुळे त्यांचं काही इकडे फेरी झालीच नाही. पण अशी म्हणजे बातचीत होते बाबा, गावाचं नाव त्यांना अगदी त्यांच्या वडिलांकडनं अगदी ठाऊक आहे.
पंचायत राज केंद्रीय मंत्री, मग कपिल पाटलांपर्यंत तुम्ही कधी गेले का?
हो, केंद्रीय मंत्री. नाही, कपिल पाटील पण जाण्याचा योग नाही आला आम्हाला.
कधी त्यांना दाखवलं की आपल्या ग्रामीण भागात काय अवस्था आहे ती?
नाही, इकडे धानकीकडे आले, डोंगरनाळ परत येऊन गेलेले आहेत. पण तेव्हा कसं मी ड्युटीवर असल्यामुळे मला ते शक्य झालं नाही, परंतु नाही आले इकडे धानकीमध्ये.
त्यांनी पण असं कधी जाणून घेण्याचा विचार केला नाही की दुर्गम भागात काय वाड्या पेळा आहेत ते म्हणून?
आता त्यांनी
त्यांना जर धानकीच माहीत नाही कुठे येते, आपण पण कार्यकर्त्यांनी सांगितलं पाहिजे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये इथे इथे आदिवासी वाडी आहे, मग ते पण कळलं पाहिजे त्यांना, पण त्यांचाही दोष नाही, पण त्यांना कळलं पाहिजे ना वाडी कुठे आहे, काय कुठे आहे. त्या रस्त्याला फक्त मतदान असलं ना का 2 दिवस अगोदर यायचं आणि लोकांना तिथपर्यंत सांगायचं का मतदान आहे आपलं, मतदानाला तुम्ही या, बस तुमचा रोडचा आता पुढच्या महिन्यापासून चालू होतो, असं कितीच वेळा आम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक वेळेस त्या सांगायचं.
कथोऱ्यांचे वारे कधी आलेत का इकडे? कथोऱ्याचे वारे कधी आले होते का?
पुढारी फक्त येतात, वारे नाही आले,
वारे कधीच नाही आले, त्यामुळे ते तुमच्याबरोबर पोहोचले नाही असं.
पोचले नाही असं म्हणायचं.
धन्यवाद.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.